आज आपण पाहणार आहोत जागतिक महिला दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर 10 ओळी मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सिद्धी आहे. आज 8 मार्च हा दिवस आपण जागतिक महिला दिन म्हणून अत्यंत आनंदाने आणि मोठ्या अभिमानाने साजरा करीत आहोत. सर्वप्रथम आपल्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आई, बहीण, पत्नी आणि लेकीच्या भूमिका साकारणाऱ्या सर्व महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा दिवस प्रत्येक महिलेसाठी अभिमानाचा आणि आनंदाचा दिवस आहे. 8 मार्च 1908 रोजी अमेरिकेतील स्त्री कामगारांनी केलेल्या ऐतिहासिक कामगिरीच्या सन्मानार्थ व संपूर्ण जगातील स्त्री शक्तीचा सन्मान करण्यासाठी हा दिवस जगभरात साजरा केला जातो. 1910च्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत मांडलेल्या सूचनेनुसार 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिवस म्हणून निश्चित करण्यात आला. महिलांविषयी सन्मान, आदर, प्रेम व्यक्त करणे हा या महिला दिनाचा प्रमुख हेतू आहे. आज प्रत्येक क्षेत्रात स्त्रीने आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवला आहे. जगाच्या इतिहासात अनेक कर्तृत्ववान महिलांनी तसेच सर्व क्षेत्रामध्ये अनमोल कामगिरी केली आहे. जगाच्या उद्धाराचे कार्य करत असलेल्या सर्वच महिलांचे कार्य नक्कीच गौरवास्पद आहे. आज या महिला दिनी आपण सर्वांनी महिलांच्या सुरक्षिततेसाठी प्रयत्न करूयात व त्यांची सुरुवात आपल्या घरापासून करायला हवी. अशा या स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.